बहुरंगी आणि बहुढंगी सोंग करून लोकांना हसवण्याचं काम बहुरूपी करत असतात. पोटाची खळगी भरण्यासाठी भटकंती करत हा समाज प्रबोधन करण्याचं काम करत आपला उदरनिर्वाह ते करत असतात. हे बहुरूपी आज दुर्लक्षित समाजांपैकी एक आहेत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुनील पिंगळे यांनी. गावागावात वाड्या वस्त्यावरती रोजीरोटीसाठी मनोरंजन करणारे बहुरूपी ग्रामस्थांच्या चेहऱ्यावरती हास्याची लकेर फुलवणाऱ्या या बहुरूप्यांना आयुष्यामधील सुख समाधानाचे खरे रंगरूप अजूनही दिसले नाही. कोण आहे ते बहुरूपी? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शत्रूच्या गोटामध्ये काय चाललंय याची माहिती मिळवण्यासाठी शत्रूच्या राज्यामध्ये हेरगिरी करण्यासाठी महाराजांनी विशेष पथकं तयार केली होती. त्यामध्ये हेरगिरी काम करत असताना स्वतःचे खरे रूप लपवण्यासाठी अनेकविध मनोरंजनाची सोंग या पथकामध्ये लोकांना घ्यावी लागत होती. हसवणारी बहिर्जी नाईकांसारखी माणसं पाठवून शत्रूच्या गोटामध्ये काय चाललंय याची माहिती घेण्यासाठी बहुरूपी तयार करण्यात यायचे. त्या काळापासून आजही अनेक बहुरूपी आपली कला सादर करत असतात. पण आज जरी शत्रूची माहिती काढायची नसेल तरी स्वराज्यामध्ये लोकांना हसवण्याचं काम हे बहुरूपी आज तागायत करत आहेत. उदरनिर्वाहासाठी गावोगावी पायी फिरून सर्वांना आनंद देणाऱ्या या कलाकाराचं खरं आयुष्य मात्र अडचणी आणि दुःखांनी भरलेलं आहे. शासनाकडनं होत असलेलं दुर्लक्ष आणि समाजाचा दृष्टिकोन त्यामुळे बहुरूप्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन होणार का हे खुद्द बहुरूप्यांना देखील माहीत नाहीये. बहुतांशी भटका विमुक्त समाज आजही पथनाट्याद्वारे दारूबंदी, साक्षरता, बालविवाह, व्यसनमुक्ती, हुंडाबंदी अशा प्रकारे समाजाला मार्गदर्शन होईल अशी कला सादर करत आपला चरितार्थ चालवत आहे. कधी पोलीस, कधी हवालदार, तर कधी वकील, डॉक्टर सुद्धा, तर कधी देवांचे वेशभूषा धारण करून एक प्रकारे लोकजागृती, लोकसेवा करत असून त्यांची भटकंती कधी थांबणार हाच मोठा प्रश्न आहे. दरम्यान श्रीगोंदा तालुक्यामधील सुशिक्षित संतोष शिंदे या बहुरूपी कलाकारानं देखील अशीच व्यथा आमचे प्रतिनिधी सुनील पिंगळे यांच्या पुढे मांडली आहे. शासनाकडनं वंचित घटकांसाठी घरकुल तसेच इतर सरकारी योजनांचा लाभ मिळावा अशी भाबडी आशा बाळगून ते आहेत.
हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
काय नाही, तुम्हालाच भेटण्यासाठी आलो.
बोला ना.
डायरेक्ट वरून आलो. वरून म्हणजे दिल्लीहून.
हां.
येताना हेलिकॉप्टर पंचर झाल्यामुळे पाय पाय यावं लागलं.
हेलिकॉप्टर कुठं लावले?
आता झाडाखाली लावले, तळ्यामध्ये उतरवलंय.
हां.
आता असं करा, डाव्या पायचा अंगठा द्या, उजव्या पायची सही द्या, केस निर्दोष तुमची. आणि कुणी काय तुम्हाला त्रास दिला तर माझा नंबर घ्या. नंबर घ्या म्हणजे आता अठ्ठ्याण्णव साठ तीन बोकडे एक पाट, मागून सपाट. आता एक काम करा साहेब, त्यांची चेकिंग करा बरं खालून.
करू घ्या. तीन पोलीस, पंधरा गाड्या, स्पेशल बंदोबस्त आहे आज.
गाडी कुठे तुमची?
गाडी लावली वाड्यात.
हो, वड्यात लावले डोळ्याला.
आणि आणि त्यांच्या सासऱ्याचं लग्न आहे, सासऱ्याचं लग्न, सासूचं जावळ आहे, मेवणीचं मोतर आहे. जेवण मस्त केलेलं आहे सर. शेंबडाची कढी, बेकडाची वडी, ढेकणाची उसळ, तोंड बांधून खायचं, पाय बांधून यायचं, चाळणीने पाणी प्यायचं, अजिबात लाजायचं नाही, मागून खायचं. हो. आणि तुम्हाला कोणी त्रास दिला तर आमचे साहेबच आहेत. हा, आमच्या साहेबांचा नंबर घ्या दुसरा, अठ्ठ्याण्णव सतरा आणि कुठेही उतरा, नाही तर केस कातरा म्हणता तुम्ही.
कुठं पण उतरा.
असे.
स्वातंत्र्य मिळून सत्तर वर्ष पूर्ण होऊन गेली आहेत, पण हा समाज आजही मूलभूत सुखसुविधांपासून वंचित आहे. हे मोठं अपयश शासन, प्रशासन आणि सरकारचं आहे असंच म्हणावं लागेल. याची ऊर्जित व्यवस्था करणं गरजेचं झालंय, अन्यथा काळाच्या ओघामध्ये ही कला लोप पावून जाईल आणि फक्त आणि फक्त चित्रांमध्ये याला बहुरूपी म्हणतात आणि शिवाजी महाराजांनी त्यांच्या कलेची निर्मिती केली आहे असंच म्हणावं लागेल.
संतोष सदाशिव शिंदे, देवदैठण, राहायला देवदैठणला साहेब.
कुठून आले? अं, कधीपासून ह्या क्षेत्रामध्ये?
हे आम्ही वडिलोपार्जित धंदा करतो, आमचा व्यवसाय आहे.
नेमकं काय करता तुम्ही?
आम्ही अनेक वेश धारण करून शिनी लोकांचं मनोरंजन करून आम्ही स्वतःची उपजीविका भागवतो. खेडोखेडे खेडोगावी जाऊन शिनी शहरात पण फिरतो आणि आमचे जे काही लोक दहा पाच रुपये देतात त्याच्यातूनच आमचं प्रपंच आणि मुलांचंही शिक्षण याच्यातूनच चालतंय. आमचं आमचं शिक्षण वगैरे झालेलं नाही.
मुलांना तरी शिक्षण देत आहे?
हो हो सर. आता एक मुलगा माझा पाचवीला आहे, एक चौथीला आहे. म्हणजे याच्या याच्यातूनच मी मुलांचं आणि माझं भागवतोय.
आता लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे तुम्हाला ह्या क्षेत्राबद्दल?
आत आता स- पहिला आम्हाला रिस्पॉन्स चांगला मिळत होता, कारण आता अलीकडं आमच्या कलेकडे दुर्लक्ष आहे. आम्हाला कोणी म्हणजे व्यवस्थित बोलतं, कोणी एक दहा पाच रुपये देतं तर कोणी हाडजेड करतं. आम म्हणजे आमच्या कलेला वाव मिळत नाही सर.
एखादा वाईट असा अनुभव आहे का तुमच्या?
आहे ना सर, कारण आम आत्ताच ह्या गावामध्ये आमचे पाच लोक असेच फिरण्यासाठी गेले आणि तिथं जागेच ठार केले.
बोला.
पण त्याच्या त्यांच्यापाशी आधार कार्ड हे सगळे डॉक्युमेंट असताना त्या लोकांनी बघितलं सुद्धा नाही, त्या लोकांना जागीच खलास करून टाकला. आमचे पाच लोक वार गेले साहेब. च्या काळामध्ये आमची लोककला लोक पावत चाललेली आहे. आम्ही जनजागृतीचे कामं करतो. जनजागृती म्हणजे सोशल रॅली वगैरे, पथनाट्य असे कार्यक्रम घेतो. या कलेला आमच्या काय वाव मिळत नाही आणि त्याच्यापासून आमच्या कलेचे किंमत केली जात नाही. आता ह्या आमच्याकडे शासनाने दुर्लक्ष न करता आमच्याकडे थोडीशी सरकारने आमच्याकडे थोडंसं लक्ष द्यावा, ही आमची विनंती आहे.
सुनील पिंगळे, सी चोवीस तास, पाबळ. सबस्क्राईब करा सी चोवीस तास यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी.